मालाड पश्चिम मालवणी गेट क्रमांक 7 येथे शिवसम्राट फाउंडेशनकडून खास ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात परिसर स्वच्छ ठेवणाऱ्या मनपा सफाई कर्मचाऱ्यांचा सत्कार गुलाबपुष्प देऊन करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष सम्राट बगुल यांनी सांगितले की खरे स्वातंत्र्य जेव्हा भेटेल त्यावेळी प्रत्येकाला दोन वेळचे जेवण मिळावे आणि स्त्रियांना सुरक्षितता मिळावी. त्यांनी नागरिकांना सामाजिक कार्यात सहभागी होण्याचे आणि सैनिकांबद्दल आदर ठेवण्याचे संदेश दिले. यावेळी कार्यक्रमात गणेश कारंडे, मेहुल परमार, हर्षद परमार, इक्बाल पटेल, आशिक हाशमी आणि इतर नागरिक उपस्थित होते. तसेच मालवणी गेट क्रमांक 6 येथे पोलीस उपनिरीक्षक गणेश शिरवणकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले आणि संस्थेच्या सामाजिक कार्याबद्दल शुभेच्छा दिल्या.
सर्वांना मी स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज आपला देशाचा.
शिवसम्राट फाउंडेशनच्या या उपक्रमातून सामाजिक जबाबदारी, नागरिक सहभाग आणि आदरभावना या सर्वांचा संदेश दिला गेला.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.